रात्रीचं पोर हिंडती फिरती त्यांना सुखाचं सांभाळ आणि ह्या होलीपासून पुढच्या होळी सांभाळ कर ग बाय माझ्या असे.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज संध्याकाळचा आज म्हणजे ब्लॉगची सुरुवात करतोय संध्याकाळी आणि ताशांचा आवाज येतोय, पोरं ताशे वाजवत आहेत तिकडे. आणि आजचा थंबनेल बघून तुम्ही समजला असालच की आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजेच होळीचा. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने होळीला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा आजचा हा व्लॉग आहे. तर आजचा व्लॉग थोडा लेटच येईल चॅनलवरती, कारण समजून जा गडबड आहे, सगळं काय माहोल आहे. तर एक दोन दिवस, 2-3 दिवस लेट येईल थोडा व्लॉग आजचा. करूया एडिट, टाकूया आपल्या चॅनलवरती. आणि तर मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा होळी आम्ही आणणार आहोत. म्हणजे आमच्या गावची, आमच्या वाडीतली ॲक्च्युली गावची होळी हे शिमग्याच्या ठिकाणी वरती गावात असते आणि वाडीवाडीत सुद्धा आम्ही होळी आणतो. आणि परंपरेप्रमाणे रात्री सगळे खेळ वगैरे चालू असतात, सगळं काही असतं, खूप मजा येते. हे 8-9 दिवस फुल एन्जॉय असतो कोकणामध्ये, तुम्हाला माहीतच असेल. तर तशा पद्धतीने आजचा हा होळीचा व्लॉग असेल. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तयारी तिकडे चाललेली आहे, पोरं ताशे वगैरे वाजवत आहेत. आता मी पण जातोय तिथे. संध्याकाळचं वातावरण बघा आणि सूर्य अस्त होताना काय भारी वाटतोय व्ह्यू, जबरदस्त आकाश झालंय. हे वातावरण फक्त आपल्याला कोकणातच बघायला मिळतं. ढोल वगैरे घेऊन निघालेलो आहे आम्ही. इथे आपली होळी आहे, इथून न्यायची आहे इथं. वा, अगरबत्तीचा वास छान आलाय. रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. आता परंपरेप्रमाणे पूजा.
सुरू आहे इकडं. दर्शनदा सुद्धा ब्लॉग बनवतोय.
पुण्याचा सुद्धा ब्लॉग चालू आहे.
सामने.
हा, समोरासमोर.
इकडं पूजा चालू आहे, कुणाल पूजा करतो इकडं. हा शेवरा इकडं आणि सगळी आपली पोरं.
हे फुल आहे ना, फुल आहे ना, फुल आहे ना.
बाई माझ्या सोमेश्वर देवा वरदान करा, दुखाच्या करा, संकाच्या करा. आजपासून होलीला सुरुवात झाली आहे. रात्रीचं पोर हिंटी फिरती त्यांना सुखाचं सांभाळ आणि ह्या होलीपासून पुढच्या होळी सांभाळ कर ग बाय माझ्या असे.
गेल्या वर्षीची व्हिडिओ 2 मिलियन.
याला काटे असतात आणि ते काटे काढून घ्यायचे असतात, नाही तर हाताला लागतील. हे बघा, असे टोकेरी काटे आहेत, दाखवतो थांबा तुम्हाला. हे बघा, असे टोकेरी काटे आहेत याला.
असली आहे असली.
हाताला लागला की एकदम आरपार जातो, त्यामुळे हे काटे काढून घ्यायला लागतात. ही कोकणातील आपली परंपराच आहे, तुम्हाला माहित असेल. जर कोकणाच्या बाहेरचा कोण जर बघत असेल, एखाद्याला ही परंपरा माहित नसेल तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. आणि अशा प्रकारे सगळी वाडीतली पोरं एकत्र येऊन होळी उत्सव म्हणजे हा साजरा करत असतात. आता 9 दिवस आता फुल धुमाकूळ असणार होलीवरती, जबरदस्त. आता ही होळी आम्ही वाजत गाजत नाचवत नेणार आहोत. आता शेवरा पाडलेला आहे आम्ही आणि आता घेऊन जाणार आहोत, नाचवत नाचवत नेणार आहोत.
वरती या, वरती या. अडकलाय, अडकलाय.
आपल्याला आता होळी उभी करायची आहे आता. हे तो पारा लटकवलाच का नीट? नीट लाव, अजून पडणार आहे मला वाटतं.
थांब हे, थांब हे, थांब.
काय नाही, सरकव रे, अजून सरकव.
नाही अडकला. बाबा तिथे वरती अडकला बघ एका फांदीला.
हा बरोबर आहे.
हे बघ.
लागल्या लागल्या.
तीन फाटा इथे तोड.
हा, इथे? हा. कोयती कुठं आहे?
आणि दर्शन दा, आपण तोड.
थांब थांब पण.
आता आपण तोड.
पण ठीक आहे.
होळी उभी करून झालेली आहे अशा पद्धतीने आणि नंतर आम्ही रात्री बांधणार आहोत ती. आधी अशी उभी करून ठेवलेली आहे आम्ही आणि नंतर रात्री बांधणार आहोत. आणि इकडे सगळे ताशे वाजवत आहेत, मजा करताय. आता काळोख झालेला आहे, आम्ही अजून लाईट वगैरे काही घेतलेलीच नाही यावर्षी.
आता उडी मारायची राहिली आहे.
होय, पुढची फायनल झाली ना, उडी मारायची.
तर मित्रांनो, अशा प्रकारे होळी ही संपन्न झालेली आहे. म्हणजे संपन्न झाली म्हणजे सुरुवात झाली खरं तर. म्हणजे अशा प्रकारे आम्ही होळी केलेली. प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत असते, परंपरा असतात, त्याप्रमाणे प्रत्येकजण करत असतो. तर अशा पद्धतीने आम्ही, तुम्ही बघितलातच होळी कशा प्रकारे आम्ही साजरी केलेली. आजपासून 9 दिवस फुल धमाकूळ असणार आहे, फुल धुमाकूळ असणार आहे एकदम. आणि ही आमची वाडीची होळी, प्रत्येक वाडीतून आमची होळी एक एक असतेच. आणि आमची संपूर्ण गावाची होळी म्हणजे वरती गावदेवी मंदिराजवळ असते. आणि यावर्षी रौप्य महोत्सव आहे, 3 दिवस, 3-4 दिवस कार्यक्रम आहे, क्रिकेट स्पर्धा वगैरे सगळं काय आहे, खूप काय आहे, खूप मजा मस्ती असणार आहे. आणि त्याचासुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर तुम्हालासुद्धा सर्वांना येणार आहे, तर तुम्हालासुद्धा सर्वांना येणाऱ्या शिमगोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण शिमग्याचे सुद्धा ब्लॉग येतील आपले, आणि आजूबाजूच्या कुठल्या गावात असतील तर शिमगोत्सव आपण बघायला जाऊ, शक्य झालं तर, जमलं तर ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करू. तर आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.